नाही बंद झालं.
Treat by Mivesh because of my birthday. माझ्या बड्डेची पार्टी, नसलेल्या बड्डेची असलेली पार्टी.
नसलेल्या बड्डेची.
आणि जेवणामध्ये गवार विथ गवार. हिचा एक्सपेरिमेंट चालू आहे. काय चालू आहे बाबू? आम्ही ही जी शेजवान चटणी आहे ती आम्ही बिलकुल घेतली नाही फ्राईड राईसमध्ये. आम्ही ही जी भाजी आहे ती फ्राईड राईससोबत खाल्ली आहे. आणि दॅन हे जे पेपर आहे ना, ब्लॅक पेपर, ते आम्ही राईसमध्ये टाकलं आहे, फ्राईड राईसमध्ये. कसं वाटलं खाऊन? एकदम एक्सपेरिमेंट मॅडमचे एकदम भारी आहे. And I am eating gawar because of gawar.
Because I am गवार.
झालं तुमचं? निघायचंय? अजून काय खायचंय काय?
हे भात खपवा, पार्सल घेते तो.
आता आम्ही शेजवान चटणी घेतली आहे का तर आम्ही व्हिडिओ चालू आहे ना, त्याच्यामुळे फायनली आम्ही शेजवान चटणी घेतली आहे.
हाय, फायनली. फायनली.
आवाज आवाज.
तुला काय पाहिजे? भात?
घे तो संपून टाक.
तू नाही घेत झाडे?
I am full, I am already full.
अच्छा.
I am eating gawar. दुसरा एक्सपेरिमेंट,
स्वरा सांगते त्याने काय केलं?
राईस सोबत चिकन फ्राईड राईस आहे. आम्हाला शेजवान चटणी नको आहे, बिलकुल नको आहे. आमचे एक्सपेरिमेंटवरती एक्सपेरिमेंट चालू आहे. जे आम्ही घरी करत नाही ते आम्ही हॉटेलमध्ये करतो. आमचे एक्सपेरिमेंट बघा, डाळीसोबत फ्राईड राईस कोण खातं? आम्हाला शेजवान चटणी अशी फक्त नावाला दिली आहे. कंटिन्यू. हा, कसं वाटती दाल चावल? तुमचा एक्सपेरिमेंट संपला का मॅडम? भरलं पोट भरलं तुमचं? तुम्हाला करायचं का एक्सपेरिमेंट सांगा. ह्या चटणीसोबत हां फ्राईड राईस खातोय आम्ही.
गोड आहे.
बस, शेजवान चटणीसोबत नाही घेतो तो, त्याच्यासोबत घेतोय. कंटिन्यू.
पोट दुखला तुझ्यावर.
कशाला पोट दुखेल? तू ट्राय कर आणि एक्सपेरिमेंट कसा झाला तू ब्लॉगमध्ये सांग मला.
गोड आहे ते. खरंच चटणी गोड आहे ती.
बोललो ना.
कसली चटणी?
कांदा.
पुदिन्याची चटणी.
पुदिना.
Not good.
Not good, not bad, not good, not bad, but really bad. निंबू सरबत.
आणि निंबू सरबत आहे, प्या.
आता आम्ही पिणार आहे निंबू सरबत.
फिंगर ब्लॉ फिंगर बॉल नाही माहिती का तुम्हाला?
मुन्ना का क्या चल रहा है वैसे?
ते पण सांडवती.
काय चालू आहे बाबू? काय रस बनवतीये?
आता हे
अरे मावशीला खाऊन दे रे, मावशी खात होती ना.
हे नाही नाही नाही, बिलकुल नाही. मी नाही करत नाही. मी हा जबरदस्ती घेतलेला आहे. काय करायचं याचं?
आता मला असं वाटलेलं हे प्यायचे, पण त्यांनी सांगितलं हे नाही प्यायचं, त्यांनी हात धुतात.
प्यायचंय?
हात धुत्यात.
असं असं काहीतरी अमेरिकन लोक असं करतात.
हा, इंडियन इंडियामध्ये पण स्टार्ट झालेले आहे आणि ऑलरेडी खूप दिवसापासून आहे.
अरे बाई, हे भरपूर आहे आमचं, जिंदगी गेली आहे.
पहिल्यांदा बघितलं हे.
ओके, मग आता प्यायचा विचार आहे का?
असं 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 काहीतरी करतात.
हळू.
सबटायटल टाकूया आपण इथे.
अमेरिकन लोक कसे करतात? तर हे टिश्यू आलं ना, पहिला असं असं हात बुडवतात, बुडवला टिश्यू घेतात, असं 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 काहीतरी करतात आणि पुसतात.
तुझ्या फोर आर्म्सवर फोर आर्म्स
असं करतात आणि मग हा असं करतात.
दुसरा टिश्यू घेतात.
मग अजून एक एक्स्ट्रा टिश्यू घेतात आणि असं करतात. काय लागले नसते तरी पण असं करतात, असं असं करतात, तोंड साफ करतात, परत असं असं करतात, असं करतात, असं असं असं, मग असं ठेवतात आणि मग जातात.
अरे देवा.
चला
बिल कोण पे करायचं?
बिल, चला निघा.
दादा.
मी चालले जरा आई
बिल कोण पे करणार?
घरी जाऊन येते ना, घरी जाऊन येते.
हा, मग इथं आम्ही काय इथं बसायला आलोय?
हा
खूप आहे बिल.
मी चालले ना, अरे येते मी जाऊन, घरी जाऊन येते.
बिल पे करायला स्वराची नाटकं. आणि ऑफकोर्स बिल कोण पे करणार आहे?
मी.
विथ गवार. I am गवार. नो.
I am eating with गवार.
संपल ना?
अंकल पाणी.
I am eating with Gawar. The one who eats.
Hello बाई, तो Zameer येतोय.
आमचं सगळ्यांचं जेवण झालेलं आहे, पण हा खातोय
तो बोलतो मॅडम मैं निकल गया हूँ.
मग काय
आणि हा एक्सपेरिमेंट करून करून खातोय.
ठीक आहे.
फ्राईड राईसवरती आम्ही आता चिकन टाकतोय आणि चिकनवरती शेजवान चटणी. हा एक्सपेरिमेंट आहे आमचा. जर कोणी असं केलं असेल तर नक्की सांगा कमेंटमध्ये.
बाई, तो एकटाच बाकी राहिला, त्याने टाटं बी चुकून नेले.
चालू आहे माझा.
सगळ्यांचं जेवण झालं, प्रत्येकाची ताटं गेली.
आम्ही इथे हे ताट घरी घेऊन जाणार आहे.
कट कट जातो आजपासून आता.
आम्ही हे ताट आपण घरी घेऊन जाऊ, टेन्शन नाही.
नको.
डाळीमध्ये ते नूडल्स जरा टाकून एक्सपेरिमेंट करा थोडासा. सोलकडीमध्ये टाकला असता.
बाई, स्वीट मध्ये काय मागवणार होते तो?
नको स्वीटमध्ये, आपण स्वीट बाहेर बघू.
Okay, let's go.
नाही, खरंच बाहेर बघू.
अरे खा ना ते चिकन, काय करता येऊ चांगली.
सारखं काय वाटतंय का? पा पाणी प्यायचं वगैरे का ज्यूस वगैरे बनवायचं आहे तुम्हाला?
त्याने पण ते त्याला पण तेच होतं फर्स्ट एक्स.
नाही नाही नाही.
कुणी काय बोललेलं, हे काय नवीनच.
हा, असं काही करायचं असेल तर सांगा आम्हाला.
बाय, मी काय करते तू समजशील ना तर पागल होशील. नकाच्या मध्ये
नकाच्या मधली घाण काढतोय.
अशा पद्धतीने आमचं जेवण झालेलं आहे, हसत खेळत गवार विथ गवार करून. ओके,
गवार विथ गवार.
गवार विथ काय, I am गवार
with
I am
with
गवार.
eating with गवार.
गवार, I am eating गवार, जे पण असेल ते.
गवार तुला बोलतोय बाबा, इथे का बघतोय?
हाय मी बाबा.
हाय मी गवार.
You are not गवार, you are my beauty queen.
नाही नाही नाही.
ड्रामा घेऊन
परी हूँ मी ड्रामा क्वीन. आमच्या ड्रामा क्वीनला आता नॉनव्हेज खायचं नाहीये,
माळकरी बनणार आहे.
प्युअर व्हेजिटेरियन.
माळकरी बनायची. यस, खाली मम्मी के हाथ की बिर्याणी बनेगी तभी खाने का.
नाही.
मोमोज खायला आता जेवण करून पण आमचं पोट भरलं नाही, आता आम्हाला मोमोज खायचे. काय खायचंय मोमोज मध्ये?
कोणकोणत्या याचं नाव नाही.
सतराशे पंच्याऐंशी रुपयाचं जेवण बरं नाही लागलं, स्ट्रीट फूड खायला आलो आम्ही.
हो, स्ट्रीट फूड खायला लावलं आम्ही. तुला काय खायचंय?
मम्मीच काय बोलतात?
मोमोज.
तुम्हाला सांगू का, मी आहे ना थाळी घेतलेली आणि तुम्हाला काय सांगू मी, मी तुम्हाला घरी गेल्यावरती सांगू.
सगळ्यात फालतू. व्हेज
थाळी घेतलेली आणि व्हेज थाळीमध्ये मला भाजी काय आली ती
काले वाटाण्याची उसळ.
व्हेज थालीमध्ये गवार, गवार इटिंग गवार while sitting other गवार,
गवार.
सिटिंग अदर गवार.
गवार.
sitting with another गवार.
I am not गवार. I am not गवार.
गवार हे करू यायला खूप
आणि आता आम्ही चाललोय खाल्लेलं जिरवायला चालत चालत. मस्का मारतीये आणि का मारतीये मस्का मला नाही
आपल्या अंशी नाही घेतो.
अरे अरे नाही, खरं नाही.
माहितीये. का मस्का मारते मला खरं सांग. मला चालू दे रस्त्यानी, नीट चालू दे स्वरा. निवेश तुझ्यासोबत भांडली काही मग ही अशी काय बोलती?
अरे ती बोलते तिची फेवरेट बहीण, तिची फेवरेट बहीण.
करत नाहीये.
हम्म, यांचं झालं भांडण. खूप दिवसांनी एकत्र यायचं, खूप दिवसांनी भांडायचं.
बहीण बहीण भाऊ.
मॅडमचं वाक्य ऐका, बहीण भाऊ कधीच कुणाचे फेवरेट नसतात.
हा.
चुप ना, अरे चुप ना.
बहीण भाऊ हे बहीण भाऊच असतात,
बहीण भाऊ हे बहीण भाऊच असतात, ते एकमेकांचे फेवरेट नसतात, फेवरेटिझम नसतं.
त्याच्यामध्ये फेवरेटिझम काहीच नसतंय.
आणि आणि आत्ता आहे ना तिला फालुदा खायचा आहे, तर आम्ही आता घरी जाऊ.
गाडी एक एक झुला बसूया स्वरा, आपण झुल्यामध्ये बसूया.
हा, झुल्यात बसायचं, आता झुला दिसला त्या झुल्यात बसायचं. चौघ जण आहे तसं पण त्या झुल्यात बसू शकतो.
हा चा हा चारच त्याला ये.
अरे काय का भांडताय?
मी काय बोलले तुला? आणि तू सांगते यांना दोघांना पिक्चरला नाही आज नाही मला सांगत होतीस ना, तूच जा यांच्या बरोबर. मला यरला येते ते मला सांगतेस तू पिक्चर बघ, तू पिक्चर बघ, आम्ही येतो.
ते दोघं रस्त्याने चालले तरी ते भांडतायत.
जायला.